अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
S L nine news Marathi.
हो, बोला सर.
अ, मॅडम आपण अ, मॅडम आपलं गाव भुलेगाव का? आपण ग्रामसेवक आहेत का?
हो हो.
आपण आणि आपल्याला भुलेगाव ड्युटी आहेत का?
हो सर, हो.
मॅडम आपलं नाव कळेल?
हो, माझं नाव ज्योत्स्ना यशवंत हटकर.
अच्छा मॅडम, मला तुम्हाला एस एल नाईनला काही प्रश्न विचारायचे तुम्हाला की तुमच्या काल तुमच्याकडे जी ग्रामसभा झालेली होती त्या ग्रामसभेमधून तुम्ही पळ काढला होता का?
हो, विचारा ना सर. हो. नाही सर, पळ काढायचं काही कारणच नाही ना. ग्रामसभा संपल्याच्या नंतर म्हणजे मी जवळजवळ पाच ते सहा वाजेपर्यंत गावातच होते आणि ग्रामसभा संपेपर्यंत मी तिथंच होते.
अच्छा अच्छा
ग्रामसभा संपल्यानंतर पण मी ग्रामपंचायतीतच होते. जेव्हा सगळे ग्रामस्थ निघून गेले, ग्रामसभेचे अध्यक्ष जेव्हा जेव्हा निघून गेले, जेव्हा सदस्य वगैरे सगळे निघून गेले, तोपर्यंत मी ग्रामपंचायतीतच होते सर.
अच्छा. आणि काल तुमची काल तुमच्या बाबतीत एक बातमी आली होती आमच्याकडे, तुमच्या ग्रामस्थाकडून आम्हाला एक बातमी आलेली होती आणि ती आम्ही ग्राम आम्ही ती आमच्या चॅनलवरती प्रसिद्धी केली.
पळ काढायचं काही कारणच नाही ना सर. हा हा. हो हो.
पण एस एल नाईनचा हाच प्रश्न आहे की तुमच्या गावामध्ये ही जी बातमी आलेली होती की त्या त्यामध्ये असं म्हटलेलं होतं की तिथले ग्रामसेवक ते ग्रामसभेच्या मीटिंगमधून चालले गेले होते, असे तिथं काही प्रश्न असे तिथं काही प्रश्न निर्माण झाले होते का?
हो हो. हो हो. नाही सर. सर काहीच प्रश्नच ना, म्हणजे तिथून ग्रामसभेतून निघून जाण्याचा काहीच प्रश्न नाहीये आणि ग्रामसभेतून कोणी निघूनच गेलेलं नाही. तुम्हाला ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ हे सुद्धा ते सांगू शकतील की तुम्ही त्यांना पण विचारू शकता, ते पण सांगतील की ग्रामसभा संपेपर्यंत मी तिथंच होते आणि ग्रामसभा संपल्याच्या नंतर सुद्धा मी तिथंच होते. मी जवळजवळ त्या गावामध्ये पाच ते सहा वाजेपर्यंत होते, कारण मला सेल्फ सर्वेचं कोरॅबरेशनचं काम करायचं होतं.
अच्छा
त्याच्यामुळे ग्रामसभा संपल्याच्या नंतर जेव्हा सगळे सदस्य ग्रामस्थ निघून गेले त्याच्यानंतर मी गावामध्ये माझ्या ग्राम रोजगार सेवक मी आणि माझे काही सदस्य घेऊन मी ते काम केलं तिथं पाच ते सहा वाजेपर्यंत. जवळजवळ साठ सत्तर लोकांचं ते कोलॅबरेशन करायचं होतं सेल्फ सर्वे, त्याच दिवशी ते पण मी केलेले आहे काम गावात फिरून.
अच्छा अच्छा
मी कोणत्याही ग्रामसभेतून निघून गेलेले नाही सर.
एस
ग्रामसभा संपेपर्यंत मी ग्रामसभेतच होते आणि त्याच्यानंतर पण मी ग्रामपंचायतीतच होते ग्रामसभा संपल्याच्या नंतर पण.
अच्छा S L nine S L नाईनचा एस एल नाईनचा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमचे ग्रामसभा ग्रामसभा होत असताना काही गावातील आणि काही तुमच्या गावामध्ये आणि तुमच्या काही लोकांशी काही भांडण तंडण काही चर्चा अशा काही घडलेल्या होत्या का?
हो सर, बोला ना. नाही सर, ग्रामसभेमध्ये म्हणजे मी बोललेच नाही जास्त, कारण जे सामाजिक अंकेक्षणचे जे उमेदवार आलेले होते, दोन दोन लेडीज आल्या होत्या सामाजिक अंकेक्षणसाठी, त्याच म्हणजे ग्रामसभेमध्ये बोलत होत्या आणि लोक म्हणजे ग्रामस्थ त्यांना प्रश्न विचारत होते आणि ते त्यांचं उत्तर देत होते.
अच्छा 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 हम्म.
आणि मी म्हणजे मी म्हणजे जास्त करून जास्त लोकांसंग लोकांनी मला प्रश्न पण नाही विचारले आणि मी त्यांना उत्तर पण म्हणजे मला द्यायचा काही प्रश्न नव्हता आला, कारण ते ग्रामसभा ते मॅडमच घेत होते.
म्हणजे थोडक्यात थोडक्यात तुम थोडक्यात तुमचं आणि ग्रामस्थांची काही कुठली चर्चा झाली नाही?
ते चर्चा नाही झाली त्या ग्रामसभेमध्ये, माझी आणि त्यांची काही चर्चा झाली नाही, कारण त्याचा व्हिडिओ पण आहे, त्या ग्रामसभेची व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी फक्त बाजूला बसलेली दिसेल तुम्हाला त्याच्यामध्ये आणि त्या मॅडमच बोलते त्याच्यामध्ये, ग्रामस्थांना उत्तर पण देते आणि बोलते पण.
अच्छा. मग तुमच्या मॅडम मला तुम्हाला मला मॅडम तुम्हाला मला तुम्हाला तिसरा प्रश्न विचारा, तुमच्या आणि काही ग्रामस्थांचे आणि काही सदस्यांचे काही काही वादी विवाद आहे का तिथं?
हा नाही सर, हे आता जे एक सदस्य एक सदस्य मला बोलत होते एक दोन हप्त्यापासून जवळजवळ की त्यांना मुरुम म्हणजे पंधरा वित्त मधून मला मुरुम टाकल्याच्या कामाचे काही पैसे काढून द्या असे म्हणत होते, मुरुम म्हणजे काम न करता.
हम्म.
आणि ते जवळजवळ दोन हप्त्यापासून माझ्या मागे लागले होते आणि त्यांनी मला मुदत दिली होती की मला एक एक हप्त्यामध्ये जर तुम्ही मला हे पैसे काढून नाही दिले तर मग मी तुम्हाला म्हणजे त्रास देईल बुवा असं माझ्या माझ्या पद्धतीने.
कोण व्यक्ती तो? त्याचं नाव त्याचं त्याचं नाव कळू शकतं का मला?
म्हणजे तेच आता जे म्हणजे ते ग्रामपंचायतीचे सदस्यच आहे आणि जे आता तुम्हाला जे बातमी देत आहेत ना,
बरं, ते ग्रामपंचायत मला एक सांगा, ग्रामपंचायत ग्रामपंचायत भुलेगावच्या ग्रामपंचायतच्या सदस्यापैकी एक सदस्य तुम्हाला असं सांगतोय की मुरुम टाकून द्या आणि त्याचे पैसे मला काढून द्या.
हा हा नाही नाही मुरुम म्हणजे मुरुम टाकणे या नावाखाली मला नाही का पन्नास हजार रुपये काढून द्या आणि मुरुम न टाकता किंवा कोणतंच काम न करता असं.
हा, अच्छा. मुरुम न टाक मुरुम न टाकता तुम्हाला पन्नास हजार रुपये त्या सदस्याला द्यायचे असं तो म्हणत होता का?
नाही. हो हो, म्हणजे ते मला माझ्या मागं जवळजवळ एक दोन हप्त्यापासून ते लागलेले की मला तुम्ही पैसे काढून द्या, मला पैसे काढून द्या काम न करता.
अच्छा अच्छा.
तर मी त्यांना तो हा मी त्यांना नाही म्हणून सांगितलं होतं, म्हणजे मी नाही देणार असं मी त्यांना म्हटले होते.
काम न करता. बर.
त्याच्यानंतर मग ते मग मला असे चुकीच्या बातम्या पसरवणं माझ्याबद्दल, मला टार्गेट करणं असं असे मग ते त्यांनी सुरू केलं.
हम्म. मग तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे काही तक्रार नाही केली त्या ग्रस्तांची?
नाही अजून तर नाही केली सर पण मी.
आता मॅडम तुमच्या विरोधात जर बातम्या येत आहेत मग तुम्ही ग्राम ग्राम तुमच्या अधिकाऱ्यांकडे, ग्रामस्थांकडे, सरपंचांकडे यांची तक्रार करायला पाहिजे होती ना?
हा हो सर, पण मी आता करेन ना तक्रार.
तर ठीक आहे मॅडम, म्हणजे तुमच्याकडे कुठल्याही ग्रामसभेमध्ये कुठलीही तक्रार भानगड झालेली नाहीये. तुम्हाला केवळ तुम्हाला केवळ फक्त टार्गेट बनवलं गेलेलं आहे, बरोबर ना?
नाही सर, मी त्या ग्रामसभे हो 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 ते त्यांचं जे मी चुकीचं काम केलं नाही ना त्याच्यामुळं मग ते मला आता अशा पद्धतीने टार्गेट करते सर.
हा, त्यांचं म्हणजे ग्रामपंचायतच्या सदस्यांचं काम चुकीचं केलं नाही त्यामुळे तुम्हाला टार्गेट केलं जात आहेत ना?
हो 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 सर, हो.
Thank you madam, आपण एस एल नाईन वरती अतिशय छान मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. आम्ही तुमची बात तुमची बातमी आम्ही प्रसिद्ध करणार आहोत की ऍक्च्युली तुमच्या गावात काय घडलंय हे आम्हाला अधिकाऱ्यांना विचारणं खूप जरुरीच होतं, म्हणून मी यासाठी तुमची एक ग्रामसेवक महिला म्हणून मी तुमची या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे आणि आमच्याकडून आमच्याकडून आपली मुलाखत ही व्हायरल केल्या जाणार, म्हणजे आमच्या चॅनलवरती व्हायरल केल्या जाणार आहेत.
धन्यवाद सर. हा हा हो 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 हम्म हम्म हो सर, धन्यवाद. हम्म हम्म
तर thank you madam.
हो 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 धन्यवाद भाऊ.